गीता, ओके, आपण गीतेबद्दल एक व्हिडिओ केला, हा नंबर दोन गीतेचा व्हिडिओ आहे गीतेबद्दल. तर गीता बेसिकली काय जीवनाची फिलॉसॉफी सांगते. तर आपण बेसिकली काय दोन गोष्टी बघितल्या, कर्तव्य, ड्युटी फर्स्ट, ओके, जे अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलं. त्यानंतर तू आत्मपरीक्षण कर स्वतःचं, ओके, की तू तू कोण आहेस, तू क्षत्रिय आहेस ना, तू युद्धासाठीच जन्मला आहेस, तू काय असं घाबरट गा काय म्हणायचं भित्री भागूबाईसारखे बसलेला आहेस आणि समोर आप्त दिसत आहेत तुझे, तरी नाही, जे चांगलं आहे ते चांगलं, जे वाईट आहे ते वाईटच आहे आणि तुम्हाला वाईटांचा दुष्ट दुष्ट लोकांचा संहार करायचाच आहे. Okay, that is what is आत्मपरीक्षण आणि कर्तव्य. त्यानंतर आत्मसाक्षात्कार तुला होईल की हे आपल्याला करायलाच पाहिजे, ह्याच ह्याच्यासाठीच आपण ना ड्युटी फर्स्टमध्येच हे आत्मसाक्षात्कार आणि आत्मपरीक्षण नंतर येतं आणि मग आत्मसाक्षात्कार होतो, राईट. तर त्याच्यामुळे त्याने ते युद्ध जिंकलं, okay, over a period of time. आणि ते कसं जिंकलं तर नैतिकतेप्रमाणे जिंकलं त्याने. ओके, नैतिकता गीतेमध्ये खूपच वेगळ्या वेगळ्या ठिकाणी प्रचंड वेळा सांगितलेली आहे. तर नैतिकतेप्रमाणेच तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसे मिळवायचे असतात. पैसे मिळवण्याचे अनेक मार्ग आहेत की तुम्ही बाबा काय लाच घ्या किंवा गैरमार्गाने पैसे मिळवा, तुम्ही सट्टा करा किंवा तुम्ही लॉटरीमध्ये वेड्यासारखे पैसे लावा, तुम्ही ना का डेरिव्हेटिव्हमध्ये वेड्यासारखे पैसे लावा आणि पैसे मिळवा आणि पैसे घालवा, दोन्ही असतं. तर नैतिकतेमध्ये बेसिकली तुम्ही चांगल्या मार्गाने पैसे मिळवायचा मार्ग म्हणजेच शेअर मार्केटचा मार्ग आहे. ओव्हर पिरियड ऑफ त्याला वेळ लागतो. ओके, लाच बीस तुम्हाला प्रचंड पट पटकन मिळते. सरकारी तुम्ही जर काय म्हणायचं जॉबमध्ये असाल तर तुम्हाला लोक लाच द्यायला बसलेलेच असतात. ओके, तुम्ही तर खूप उच्च पदावर असता असाल, राजकीय पदावर असला असला तरीसुद्धा तुम्हाला लाच द्यायला लोक बसलेलेच असतात. ओके, तुम्हाला <clears throat> भ्रष्ट करायला लोक बसलेलेच असतात आणि त्याच्यामुळे तुमचं जे मनाचं धैर्य असतं किंवा मनाची जी ताकद असते ती खूप खूप कामाला येते. आणि गीता वाचल्यामुळे मनाची ताकद पण खूप कामाला येते की मी हे करणार नाही म्हणजे नाही करणार, कम what मे, मला त्याच्या पुढचं काय जे असेल प माझं म्हणजे लक्ष असेल तर नाही मिळालं तरी चालेल, पण मी लाच घेणार नाही. तर शेअर मार्केटमध्ये राजमार्गाने पैसे मिळवण्याचा मार्ग आहे, त्याच्यामुळे तुम्ही <clears throat> ह्याच्यामध्ये लक्ष द्या आणि ऑब्व्हियसली तुम्हाला त्याच्यामुळे आंतरिक शांतता मिळेल. शेवटी जीवनाचं साध्य काय आहे ते सगळं व्यवस्थित ना जगणे, ओके, चांगल्या प्रकारे जगणे, आनंद घेणे जीवनाचा आणि आंतरिक शांतता मिळवणे. आंतरिक शांतता तुम्हाला नसली तर चांगली झोप येत नाही. तुमच्याकडे हजारो को कोटी रुपये असले तरी आंतरिक शांतता जर नसली तुम्हाला रात्रीची झोप येणार नाही. तर शेअर मार्केटमध्ये तुम्ही जर हळूहळू हळूहळू इन्व्हेस्टमेंट केले आणि योग्य वेळेला विकले, ओके, जर हाव ठेवले नाही, पन्नास टक्के सत्तर टक्के दोनशे टक्के प्रॉफिट झाला की तुम्ही विकले तुमच्या क कपॅसिटीप्रमाणे, ओके, इन्व्हेस्टमेंट कपॅसिटीप्रमाणे आणि भीतीच्या कपॅसिटी, रिस्क रिवॉर्ड रेशो तुम्हाला कसा आवडतो किंवा नाही आवडत त्याप्रमाणे, तर तुमच्या कपॅसिटीप्रमाणे तुम्ही जर विकले, कन्व्हर्टेड टू कॅश, तर तुम्हाला आंतरिक शांतता मिळेल आणि ऑब्व्हियसली झोप चांगली लागेल. Okay, finally what you have to earn is good sleep over a period of time. Okay, आणि गुड स्लीप कधी मिळते? When you are satisfied from all angles. Okay, तर अशी ही कथा आहे गीतेची.